कुस्ती एक विरुद्ध शुभम शिंदाळे, सोलापूर विरुद्ध कोल्हापूर.
त्याचबरोबर आदरणीय आमचे कसबा विधानसभा मतदारसंघाचे अध्यक्ष माध्यमातून शुभेच्छा आपण सर्वजण देऊ.
सगळे वर गेल्याशिवाय कुस्ती चालू गेली तेवढ्या वेळात सलामी चढली.
एका जागेवर थांबू नका फोटोग्राफर.
पट काढण्याचा प्रयत्न होता, तो हल्लाच तो एक थोडकावला सिकंदरला.
आदेश, आदेश खाली बसा, तुम्ही खाली बसा, दिसत नाही आदेश, खाली बसा पटकन पटकन.
रेफरी नॅशनल उत्कृष्ट पंच पप्पू काळीकर सर, आखाडा प्रमुख नॅशनल आणि चॅम्पियन आणि उत्कृष्ट पंच संजय दाभाडे, कंट्रोलर आंतरराष्ट्रीय पंच रोहिदास आमले करा म्हणून. पॅसिव्हिटी दिली आहे. 30 सेकंदाच्या आत गुण घ्या, नाहीतर प्रतिस्पर्ध्याच्या खात्यात तो गुण जमा होईल.
30 सेकंदानंतर मिळणार आहे.
सिकंदरच्या खात्यामध्ये गुण जमा पेशविटीचा. दोघंही ताकदीचा अंदाजच अजून घेत आहेत. कुस्ती वेळेनं आणि नियमानं बांधली गेली आणि कुस्तीला गती निर्माण झाली. तटासूर मारण्याचा प्रयत्न सिकंदरचा. मध्यांतर लाल 1 निळा 0. निर्णायक फेरी 30 सेकंदानंतर. मला विजूभाऊ स्वागत वगैरे करायचं असलं तर तेवढ्या वेळात स्वागत करा, सूचना द्या.
हॅलो बाबा, नजर रोखून ठेवणारी कुस्ती आहे. सर्वांना कुस्तीचा आनंद घ्यायचा आहे. पुढच्या फेरीला आपण सगळ्यांची नावं घेऊ.
येस. शिवछत्रपती पुरस्कार नितीनजी पवळे, डॉक्टर महाराष्ट्र मंडळ योगा स्कूलच्या आपले मनपूर्वक स्वागत आहे. निर्णायक फेरी आरंभ होतोय. sikendershaikh विरुद्ध शुभम शिदनाळे. गुणफलक लाल 1 निळा 0. सिकंदरचे 1 गुण, शुभम शिदनाळे 0 गुण. पाहूया मुकाबला. पट काढण्याचा प्रयत्न, सहजपणे हल्ला सिकंदरनं परतवलाय. काकेत हात घातला शुभम शिदनाळे पैलवान. वाह,
हॅलो महेशजी साने, आपलं मनपूर्वक स्वागत. व्यासपीठावरती बसून घ्या.
आता रेडला सिकंदरला पेशविटी दिली. 30 सेकंदात गुण घ्यायचा आहे, अन्यथा शुभम शिदनाळे पैलवानाच्या खात्यात तो गुण जमा होईल. पहा, इतकं उत्कृष्ट पंचाचं काम एकेरी पाठ. वा, इथं पकडला आणि 2 गुणाची कमाई केली. हे नियमाचं जोरदार टाळ्यांचा कडकडाट करा फक्त. मन जिंकली या पैलवानांना म्हणून लाडके पैलवान अखंड महाराष्ट्राचे सर्व लोक भरभरून पैलवानाच्या वरती प्रेम करू लागले. आणि परत एकेरी पाठ सिकंदरचा जबरदस्त काटे की टक्कर, तुफानी कुस्ती. वा.
आणि पळाचा आणि कृती चातुर्याचा हा थरार हिंदू गर्जना धीरज घाटे आणि प्रणित पलवान. कुस्ती काय चालली? लाल एक निळा तीन. टाळ्या वाजवा केला टाळ्या. हो, शांतता. याची कुस्ती अजूनही गुण नाही कोणाला. वा वा, शांतता. गडबड करू नका, आत कोणी यायचं नाही कुस्ती संपल्यावरती. लाल एक निळा पाच. शांतता. ऐका ऐका, दोन्ही पैलवान अतिशय चांगले आहेत, लढले हा खेळ आहे. दोन्ही पैलवानांचा टाळ्या वाजून कौतुक करा. दोन्ही पैलवान आपले. आणि अतितटीच्या लढती शुभम शिंदाळे फायनलला प्रवेश.
हार जीत होत असते आणि दोन्ही पैलवान आपले, त्यामुळं दोन्ही पैलवानांचं कौतुक आहे. शुभम शिंदारे फायनलला प्रवेश. दुसरी सेमी फायनल प्रमोद सूळ, सोलापूर, तानाजी झुंझुनूकर.
हॅलो, जोरदार टाळ्या वाजवून आत्ताच्या या दोन्ही खेळाडूंचं हिंदू गर्जना प्रतिष्ठान आणि पुलिंद बालन ग्रुप यांच्या वतीने आपण सर्वांनी टाळ्या वाजवून कौतुक करायचं आहे.
अमर आबा पाटील, कुंजीर पाटील, कुंजीरवाडी, अमर आबा पाटवा.